हाय गाईज, कसं काय काय म्हणतो लुक आपला? तर आज आम्ही आलो आहे आता दर्शनासाठी. पाहू शकता तुम्ही, हे बघा टोकन. तर अशा प्रकारे हे टोकन आहे. हो का, उलट झाले, थांबा. हो का, अशा प्रकारे हे टोकन घेऊन आता चाललो आहे दर्शनाला. हे बघा मित्र आपले. तर गोरख दादा कम टू ब्लॉग. तर अशा प्रकारे निघाला आहे बघा भाऊचा लुक. हो का, गोरख भैया म्हणले
गोविंदा गोविंदा.
गोविंदा. तर अशा प्रकारे निघाला आहे दर्शनाला. खूप लाईन आहे मित्रांनो. हे अशा प्रकारे इकडून लाईन जाते. आता असंच असंच करत करत जाणार आहे. तर सो मित्रांनो, लय मोठे मोठ्या जाळ्या ह्याच्यातून जायचं आहे आपल्याला. बघा आता, चलो बघा असं जायचं आहे.
वाकडं तिकडं येड वाकडं.
हे बघा इथून इकडसे ऐसा ऐसा इधर चेकिंग होते होते जाता है, उकड़ से उकड़ से उधर उधर. तो ऐसे चेकिंग करते करते जा रही है. ऐसे चेकिंग कर. अरे पळा म्हणजे इकड़ से उतने दूर से इधर से आए ना, अभी पड़ा कितना पड़ा अभी. तो अब यहाँ से हो गए गर्दी चालू. चिंग टबाक डम डम. <laughs> ये दो दो टकले चमक रहे हैं आज से. अरे उड़ के जा रहा. गोविंदा गोविंदा.
आ
तर अशा प्रकारे दूध वगैरे देत आहे तिथं प्यायला आम्हाला. भाऊ काय आहे, कसं आहे भाऊ दूध?
भारी आहे.
भारी आहे का? छान आहे.
खूपच छान आहे आणि टेस्टी पण आहे.
हे बघा, यो तुमचं बी आहे का? मग येऊ लागला की. तर अशा प्रकारे थांबून पिऊ वगैरे. शुगर कम है लेकिन मस्त है. हम्म. तर अशा प्रकारे पीत पीत जाऊया आता. तो क्या है, उधर से आप पहुंच गए अंदर, तो अभी जाएंगे इधर से अंदर से. अभी हमरे हो का वहां का गोरख गोरख किधर गए गोरख? आ रहे हैं गोरख हमारे. You Govinda Govinda. हाँ, ओके. तो ऐसे चालू हो गया. गोविंदा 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 गोविंदा. ले फिर के जाने का है अभी इधर से ऊपर से.
ए त्यांनी काय म्हणाले ते मोबाईल फोन आला कसं काय केलं तुम्ही ह्यांना?
हा, माझ्याकडे सगळं चालते. असं बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे मित्रांनो. हे बघा अशी खूप लाईन आहे. अशा प्रकारे हे इथून असं काउंटर कर पार करत करत जावं लागते. इकडून मग असं इकडचे इकडचे तिकडचे, मग तसं तसंच असंच ऐसा जाके फिर उधर से उधर जाने का. हा, खूप लाईन आहे. हे तर काउंटर आहे. पब्लिक पब्लिक है क्या जानते त्यांनी मनात असेल त्यांच्या बरं का. होय, नका पळू, थांबा, आम्हाला बी उद्या. अरे वा वा वा. अरे भाग रे क्या, किधर जा रे? डुंग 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 डुंग. क्या है रे ये? ये क्या है रे ये? ये क्या है रे ये? वा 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 वा, गोविंदा. आता काय एकटा म्हणू. ये क्या हो रहा है? इधर से इधर, इधर से उधर. हा. भाऊला गडबड दिसला, पळाला गडबड. दादा इथं मोबाईल घेते बघ. काय नसते त्याला. अरे बाप रे, कैसा भागती ऐसा ऊपर ऊपर. ये लुंगी खुलती तेरी पीछे से भाई. हाँ बे, ये क्या है बे? ये गर्दी है क्या, क्या है? ओय होय, खरं का? काय गर्दी काय तर म्हणा बे, समजा ब्लॉक करला लाव. होय गोरख, हाय तर म्हणा म्हणलो यांना ब्लॉक करला लाव तुमचा मी. फायनली तो यहाँ तक आ गए हम. आता ह्या इथपोच तर आलो आहे मित्रांनो. तर इथे आता मोबाईल ते जमा करावं लागते आम्हाला. तर दर्शनासाठी जायचं आहे आम्हाला, तर मोबाईल इथे जमा करायचा आहे. तर आता मोबाईल जमा करून जाणार आहे. तर thank you भाऊ.